सावंतवाडी नगर परिषदेचं नगराध्यक्ष पद महिलांसाठी राखीव असल्यानं यासाठी राजघराण्याच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले इच्छुक असल्याची घोषणा संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी केली. महायुतीच्या नेत्यांशी बोलणं सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
पस्तीस वर्षापूर्वी शिवरामराजे भोसले ते इथं आमदार होते आणि त्याच्यानंतर पस्तीस वर्षानंतर राजघरांनी आता म्हणजे विचार केला आहे आणि इच्छा व्यक्त केली आहे की आपण ह्या पुढच्या इलेक्शनमध्ये, नगरपालिका इलेक्शन असेल तर त्याच्यामध्ये कुठेतरी सहभागी घ्यायला. त्याच्यामध्ये श्रीदेव पातेकर आणि उपरकरच्या संधीने आपल्याला महिलाची सीट पडलेली आहे इथं. तर मला वाटते की कुठेतरी राजकारण एवढं पस्तीस वर्षानंतर कुठेतरी त्याच्यामध्ये सहभागी होणं आणि ह्या लोकांची सेवा करणं परत मला वाटतं एक योग्य दिशेमध्ये आपण सावंतवाडीला नेऊ शकतो. एवढे वर्षापासून राजकारण काम करतोय, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, तर आता परत राजकीय क्षेत्रामध्ये येऊन लोकांची सेवा करण्याला चान्स मिळत असेल तर आम्हाला वाटतं की तो चान्स राजकारण कुठेतरी घेऊन आणि आम्हाला इच्छा आहे असं आपण म्हणतो. युवराणी साहेब त्याच्यामध्ये आम्हाला वाट वाटतं की एक चांगलं व्यक्ती असतील की कुठं आपलं सावंतवाडी शहर कुठेतरी एक चांगल्या दिशेमध्ये नेऊन नेऊ शकतात. आपले बोलणं चालू आहे, म्हणजे आपले महायुतीचे नेत्यांवर बोलणं चालू आहे आणि ह्या प्रेसच्या माध्यमातून, ह्या मीडियमच्या माध्यमातून आपण सगळ्यांना आवाहन करतो, नुसतं आपले महायुतीचे नेत्यांना नाही पण सगळ्यांना, आपले सगळे सावंतवाडीच्या नागरिकांना की कुठेतरी आपलं त्याच्यामध्ये मार्गदर्शन असेल, आपलं पाठिंबा असेल तर आम्हाला वाटतं की ते कुठेतरी आपल्याला एक योग्य दिशेमध्ये राजकारणाला पुढं जायला येईल. तर तसंच आज मी आपले सगळे राज राजेसाहेब असतील, राणीसाहेब असतील, युवराणी साहेब, आज इथं आपण सगळेजण हजर आहे आणि नुसतं आपल्या नागरिकांना, सावंतवाडीच्या नागरिकांना एक म्हणजे आपण इच्छा व्यक्त करतोय की कुठेतरी राजकारण परत लोकांच्या सेवासाठी पुढे येणार आहे. तर एवढीच आपल्याला माहिती द्यायची होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.